नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहार तज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी वाढ आणि विकासाच्या वयात मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पालक दक्ष असतात. अशा वेळी मुलांची प्रतिकारशक्ती उत्तम असणे अनिवार्य असते, कारण मुले जर वारंवार आजारी पडली तर शारीरिक वाढीत बाधा तर येतेच, शिवाय त्यांच्या मानसिक, शैक्षणिक आणि बौद्धिक विकासातही ते इतर मुलांच्या तुलनेत मागे पडतात. आहार आणि रोगप्रतिकारशक्तीचा अगदी जवळचा संबंध आहे. मुलांनी आजारी पडण्यामागची अनेक कारणे आहेत. त्यामागील एक महत्त्वाचे कारण आहे अयोग्य पोषण. त्यामुळे पालकांनी आजार झाल्यावर इलाज करण्याइतकेच आजार होऊच नये यासाठी दक्ष असणे गरजेचे आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी आहारातून सर्व व्हिटॅमिन सोबतच प्रामुख्याने व्हिटॅमिन सी वर भर असावा. तसेच प्रथिनांमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यास उपयुक्त ठरणारे अँटीबॉडीज तयार करण्यास मदत होते. म्हणून मुलांच्या आहारात उच्च प्रतीची प्रथिने असावीत. रोगजंतूचा संसर्ग कसा थांबवायचा? कोणत्याही प्रकारचे रोगजंतू मुलांच्या शरीरात साधारणपणे तीन प्रकाराने पोहोचत असतात. अन्नातून, पाण्यातून आणि हवेतून. या तीन मार्गाने आपल्या मुलांच्या शरीरात कोणत्याही प्रकारचे रोगजंतू जाणार नाहीत याची काळजी घेणे म्हणजे मुलांना निरोगी ठेवणे असणे. अन्नातून होणारा रोगजंतूचा प्रसार रोखण्यासाठी मुलांना बाहेरचे किंवा उघड्यावरचे पदार्थ कधीही खायला देऊ नयेत. हॉटेलमध्ये, दुकानात तयार मिळणारे पदार्थ खाण्याची मुलांना सवय लावू नये. मुलांना किती आहार दिला यापेक्षा किती पौष्टिक आहार दिला याकडे जास्त लक्ष द्यावे.
मुलांच्या जेवणाच्या वेळा निश्चित करून त्यावेळी मुलांना ताजे आणि गरम पदार्थ करून खायला द्यावेत. मुलांना कोणतीही फळे खायला देण्यापूर्वी ती स्वच्छ धुवून घ्यावीत. चिरून जास्त वेळ ठेवलेली फळे मुलांना खायला देऊ नयेत. पाण्यातून होणारा रोगजंतूंचा प्रसार रोखण्यासाठी मुलांना अनेक आजार केवळ पाणी प्यायल्याने होण्याची शक्यता असल्यामुळे अशा प्रकारच्या आजारापासून वाचविण्यासाठी त्यांना शुद्ध आणि स्वच्छ पाणी प्यायला देणे गरजेचे असते. बाहेरच्या ज्यूसमध्ये पाणी असते म्हणून द्यायचा असल्यास घरीच फळांचे रस द्यावेत. घराबाहेर दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी मुलांना घेऊन जाताना मुलांसाठी एका बाटलीत आपले घरातील पाणी सोबत न्यावे. शक्यतो मुलांच्या पिण्याच्या पाण्यात बदल होणार नाही असे पाहावे. हवेतून होणारा रोगजंतूंचा प्रसार रोखण्यासाठी वातावरणात अचानकपणे होणारा मोठा बदल मुलांना सहन होत नाही. अशा वातावरणातील संक्रमणाच्या काळात मुलांची योग्य पद्धतीने काळजी घ्यावी. पावसाळ्याच्या दिवसात मुले पाण्यात भिजणार नाहीत तसेच त्यांच्या अंगावर ओले कपडे राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. पावसाळ्याच्या दिवसात किंवा अन्य कुठल्याही साथीचे रोग पसरलेल्या दिवसात मुलांना बाजार, बागा, चित्रपटगृहे, सार्वजनिक कार्यक्रम अशा ठिकाणी शक्यतो नेऊ नये. घरात कुणी व्यक्ती आजारी असेल तर त्यांचा संसर्ग मुलांना होणार नाही याची काळजी घ्यावी. मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी होण्याची कारणे. मुले निरोगी राहावीत यासाठी मुलांना नियमित स्वरूपात चांगल्या आणि सकस अन्नाची गरज असते. अपुऱ्या आणि निकृष्ट दर्जाच्या आहारामुळेच मुलांना विविध प्रकारचे आजार होत असतात. जुलाब होणे, कान दुखणे, डोके दुखणे, हिरड्यातून रक्त येणे, नाकातून रक्त येणे, पोटाचे विकार होणे या आजारांच्या मुळाशीही बऱ्याचदा अयोग्य आहार असू शकतो. मुख्य म्हणजे योग्य आणि सकस आहार मुलांना मिळत नसेल तर मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि त्याला होणाऱ्या संसर्गाचे प्रमाण वाढते. मुलांना गोवर, टीबी, क्षय हे आजार गंभीर स्वरूप धारण करण्याची शक्यता असते. सर्दीसारखा आजारसुद्धा काही मुलांना सारखा होतो आणि एकदा झाल्यानंतर अनेक दिवस टिकतो.
मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहार. मुलांची प्रतिकारशक्ती मुळात कमी असली तरीही मुलांना पौष्टिक आणि सकस आहार जाणीवपूर्वक देऊन मुलांची प्रतिकारशक्ती योग्य प्रमाणात वाढविता येते. मुलांची प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी पालक पुढीलप्रमाणे काळजी घेऊ शकतात. मुलांना रोज एक केळे द्या. दररोज पाच ते दहा तुळशीची पाने चावून खाण्यास दिल्यास प्रतिकारशक्ती वाढते. मुलांच्या आहारात लिंबू, आवळा, मोसंबी, संत्री यापैकी एकाचा तरी समावेश अत्यावश्यक आहे. हरभरा, करडी, मेथी, पालक इत्यादींची पाने भाजीसाठी वापरावीत. लोखंडी भांड्यात अन्न शिजविल्याने भांड्यातील लोह अन्नात उतरते व शरीराची लोहाची गरज भरून निघते. रोजच्या जेवणात साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करावा. मुलांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे क जीवनसत्व मुबलक प्रमाणात द्यावे. मुलांना पुरेशा प्रमाणात सकस आहार मिळेल तर त्यामुळे काही आजार बरे होतातच, शिवाय अनेक आजारांना प्रतिकार करण्याची त्यांची क्षमता अनेक पटीने वाढते. चांगल्या आरोग्यासाठी सकस आहार आणि स्वच्छता या गोष्टी खूप आवश्यक असतात. मुलांचे शरीर निरोगी ठेवणारे खाद्यपदार्थ. खाली अन्नपदार्थाचे चार मुख्य गट दिले आहेत. मुले निरोगी राहण्यासाठी या प्रत्येक गटातील एक तरी पदार्थ मुलांच्या रोजच्या जेवणात असायलाच हवा. एक. प्रमुख अन्न. मुलांच्या आहारात तांदूळ, गहू, ज्वारी, मका, बाजरी, कडधान्य, बटाटे, रताळी या पदार्थाचा तसेच भरपूर गर असलेल्या फळांचा समावेश करावा. दोन. अधिक प्रथिने देणारे अन्नपदार्थ. मुलांच्या शरीराची वाढ होण्यासाठी तसेच शरीर बांधेसूद होण्यासाठी प्रथिने आवश्यक आहेत, कारण प्रथिनांमधून प्रतिकारशक्ती वाढविण्यास उपयुक्त ठरणारे अँटीबॉडीज तयार व्हायला मदत होते. एकदल आणि द्विदल धान्य, तेलबिया, हिरव्या पालेभाज्या, दूध, दही, अंडी, मटण आणि मासे यामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. सोयाबीन आणि शेंगदाणे यामध्ये भरपूर प्रथिने असल्यामुळे मुलांना रोज भिजवलेले शेंगदाणे द्यायला द्यावे शेंगदाणे खायला द्यावेत. तीन. मुलांना जास्त ऊर्जा देणारे अन्नपदार्थ.
तेल, तूप यासारखे स्निग्ध पदार्थ तसेच साखर हे अन्नपदार्थ जास्त ऊर्जा देणारे आहेत. मुलांच्या रोजच्या जेवणात योग्य प्रमाणात या पदार्थाचा समावेश असावा. पनीर, चीज, भुईमूग, काजू, बदाम, पिस्ता, मध आणि गूळ हे पदार्थ मुलांना खाण्यासाठी द्यावेत. चार. भरपूर जीवनसत्व आणि खनिजे असणारे अन्नपदार्थ. ई जीवनसत्वाच्या सेवनाने रक्तातील हानिकारक घटक कमी होतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. जीवनसत्वे हे मुलांच्या शरीराचे राखणदार आहेत. सीमेवर सैनिकांचा पहारा असेल तर शत्रूच्या आक्रमणाची भीती नसते. त्याचप्रमाणे आजारापासून शरीराचे रक्षण करण्याचे काम जीवनसत्वे करीत असतात. रक्त, हाडे, दात मजबूत आणि चांगले राहण्यासाठी खनिजांची आवश्यकता असते. हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, शेवगा यामध्ये मुबलक जीवनसत्वे असतात. भोपळा, टमाटे, पपई, लिंबू, आंबा, चिंच, संत्री हे सर्व घटक जीवनसत्वे पुरवितात. मटण, अंडी, कोंबडी, मासे आणि दूध यातही उच्च प्रतीची जीवनसत्वे असतात. खनिजे बाजरी, नाचणीत लोह आणि कॅल्शियम असते. गूळ आणि चिंच यात तसेच हिरव्या पालेभाज्यातही लोह हे खनिज पुरेशा प्रमाणात असते. तसेच सर्व प्रकारची फळे व भाज्या यामध्ये सगळ्या प्रकारची सूक्ष्म खनिजे भरपूर प्रमाणात असतात.